नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांच्या बॅगाची पुन्हा तपासणी करण्यात आली आहे. उद्धव ठाकरे धाराशिवला जात असताना पुन्हा एकदा त्यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आली. औसा येथील हेलिपॅडवर ही तपासणी करण्यात आली. काल आणि आज उद्धव ठाकरे यांच्या बॅगाची तपासणी करण्यात आली. यावेळी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर मिलिंद नार्वेकर देखील उपस्थित होते. काल जालना येथे दौऱ्यावर असताना उद्धव ठाकरेंच्या बॅगांची तपासणी करण्यात आली होती. आज उद्धव ठाकरे यांची बार्शी शहरात सायंकाळी 6 वाजता जाहीर सभा होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या उद्या धाराशिव जिल्ह्यात 2 प्रचार सभा होणार आहेत. उमरगा विधानसभेचे ठाकरेचे उमेदवार प्रवीण स्वामी यांच्यासाठी लोहारा येथे 1 वाजता तर धाराशिव विधानसभेचे उमेदवार कैलास पाटील यांच्यासाठी धाराशिव शहरात सायंकाळी 7 वाजता उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. तत्पूर्वी उद्धव ठाकरे काल यवतमाळमधील वणी येथे प्रचार सभेसाठी असताना त्यांच्या बॅगांची तपासणी झाली होती. हेलिकॉप्टरमध्ये बाहेर पडताच निवडणूक अधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंच्या बॅगा तपासल्या. त्यामुळे उद्धव ठाकरे चांगले संतापले होते. त्यांनी या संदर्भातील व्हिडिओ देखील शूट केला होता. तसेच निवडणूक अधिकाऱ्यांना तुम्ही एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याही बॅग तपासा आणि व्हिडिओ शूट करून मला पाठवा असे सांगितले होते. आज सुद्धा माननीय उद्धव ठाकरे यांच्या बॅगेची तपासणी करण्यात आली. यावेळी सुद्धा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्याच्या प्रतिक्रिया येत आहेत. निवडणूक आयोग फक्त विरोधी पक्षाच्या नेत्यांची तपासणी करत असल्याचा आरोप होत आहे. भाजप, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार यांच्या नेत्यांची तपासणी होत नाही याची चर्चा होत आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.